नमस्कार तर मित्रांनो, आज आपण एवढे प्लॉट व्हिजिट कसे केले चला तर सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. बरेच दिवसापासून आपले प्लॉट व्हिजिट बाकी होते, तर तेच आपण पूर्ण करायला जात आहे आज. तर आपण सर्वप्रथम प्लॉटवर आलो, ज्याची आपण बांधणी केली होती त्याची ग्रोथ बघू आपण. सुरुवातीला बघू शकता तुम्ही बांधणी झाल्यानंतर प्लॉट कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे. तर तिथनंच आपण आलो ऊसाचा प्लॉट बघायला, त्याचं पण नियोजन योग्य प्रकारे झालं होतं. तर तुम्ही ऊस बघू शकता की कशा प्रकारे आलेला आहे. तर ऊसाचा पोत वगैरे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे चाललेला आहे आणि फुटव्यांची संख्या पण बघू शकता किती प्रकारे वाढलेली आहे. आणि तिथून जायचं होतं आपल्याला अजून एक केळीचा प्लॉट बघायला, त्याची पण बांधणी झालेली होती. तो पण प्लॉट तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आलेला आहे. तर एक नंबरमध्ये आता वाढ वगैरे व्यवस्थित झालेली आहे. आता आपल्याला द्यायचं आहे बोंद्याकडे लक्ष, कारण की बोंदा थोडा मागं राहिला आहे. तो बोंदा आपल्याला आता सेट करणं आहे, म्हणून आता आपल्याला द्यायचं आहे बोंद्याकडे लक्ष. आणि तिथली पाहणी करून झाल्यानंतर आपण निघालोय बघा दुसऱ्या प्लॉटवरती, की त्याची पण बांधणी झालेली होती. तो पण प्लॉट आपण आठ पंधरा दिवस झाले होते बघितला नव्हता, त्या प्लॉटकडे जायला निघालो परत आपण. आणि हा पण प्लॉट व्यवस्थित ग्रोथ आहे आणि फक्त आपल्याला बोंद्याकडे थोडं लक्ष द्यायचं आहे. तर आता बोंद्याचं आपण नियोजन करणार आहे. तो प्लॉट वगैरे बघून झाला, नंतर आपल्याला जायचं होतं नवीन प्लॉटकडे, की जो आपल्याकडे सुरुवातीलाच आता आलेला आहे प्लॉट. आणि त्या प्लॉटची ग्रोथ बघायला गेलो बघा आपण, आणि एकोणीस दिवस त्या प्लॉटला झालेले आहेत. तिथून निघालो बघा आपण आणखीन केळीच्या प्लॉटवरती, की ज्याची यन आपण एक सोबत काढलेली आहे. बरेच शेतकऱ्यांचं असं मत आलं की बा आमची यन मागं पुढे होते, त्या कारणामुळे हार्वेस्टिंगला मागं पुढे होते आणि हार्वेस्टिंग एक सोबत होत नाही, रेट मागं पुढे होतात. तर आपण हे समस्या आपण जाणून घेतली आणि या प्लॉटचं नियोजन त्या पद्धतीनं केलं की जे यन मागं पुढे होतो तिथे यन आपण वन टाईममध्ये एक सोबत काढलेली आहे. तुम्ही बघू शकता की प्लॉट कशा प्रकारे आपण इथे डेव्हलप केलेला आहे. हा आहे आपला प्लॉट की जो आपण एक सोबत यन काढलेली आहे. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आपण याची यन काढलेली आहे. तर एका सोबतच यन टाकलेली आहे पूर्ण झाडांनी आणि ग्रोथही बघू शकता आणि त्या घळामधली तुम्ही शायनिंग बघू शकता की कशा प्रकारे शायनिंग आहे घळामध्ये. आणि तुम्हाला वाटत असेल की एकसोबत यन होणं शक्य नाही आहे, तर तुम्ही तुमच्या डोळ्याने बघू शकता की यन कशा प्रकारे झालेली आहे. तर आणि तुम्ही कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.